नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या थंबनेलचं जे टेक्स्ट आहे ते बघून कदाचित तुमचे डोळेच विस्फारले असतील, पण हे घडतंय. आणि eknath shinde हे आता चारही बाजूनी चांगलेच देवेंद्र फडणवीसांनी फेकलेल्या जाळ्यामध्ये अडकलेत, ते चक्रव्यूहात अडकलेत. eknath shinde हे अस्वस्थ झालेत आणि जे मी टेक्स्टमध्ये म्हटलंय ते सगळं घडतंय. आता तुम्ही म्हणाल हे सगळं घडणारच होतं एक ना एक दिवस, अगदी बरोबर आहे. आणि तशीच पावलं ही आता पडायला लागली आहेत आणि एकनाथ शिंदेंनी दिल्ली गाठली आहे. नेमकं काय सगळं घडतंय क्रमवारीने आपण बघूयात. हे का घडतंय तेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. तेव्हा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्याही कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तर मंडळी, सध्या eknath shinde आत्ताच्या या क्षणाला ते दिल्लीत आहेत. दिल्लीत त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेटसुद्धा मागितली, अर्थात ती मिळेलसुद्धा, पण ते दिल्लीत आहेत. आपल्या सगळ्या नाराजीची कारणं घेऊन eknath shinde दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. कदाचित ते महाराष्ट्रातल्या भाजपच्या विरोधामध्ये किंवा भाजपच्या काही नेत्यांच्या विरोधामध्ये किंवा अगदी मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये तक्रारी करू शकतात. इतकी परिस्थिती आता एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये सगळी झालेली आहे. आता याला अनेक कारणं आहेत आणि ही सगळी कारणं आपण आधी टप्प्याटप्प्याने बघूयात. नेमके eknath shinde हे देवेंद्र फडणवीसांच्या जाळ्यात कसे अडकलेत, देवेंद्र फडणवीसांनी टाकलेल्या चक्रव्यूहात ते कसे अडकलेत आणि आता बाहेर पडायचं तरी ते पडता येत नाहीये, नेमकं काय करायचं अशी स्थिती आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर आपण त्यातलं बघायला गेलो तर आपण टप्प्याटप्प्याने नेमकं eknath shinde कसे अडकलेत हे आपण बघूया. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र येत आहेत आणि हे एकत्र येत आहेत म्हटल्यानंतर सर्वाधिक अडचण, सर्वाधिक तोटा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला होणार आहे. तो का होणार आहे? अहो, एक लक्षात घ्या, एक तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदेंकडे शिवसेना नाव आणि चिन्ह जरी असलं तरी त्याचा उपयोग काय, असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता ही एकनाथ शिंदेंनाच विचारेल. हे दोघं एकत्र आल्याने काय होणार आहे, तर ज्या मराठीचा मुद्दा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा असला पाहिजे तो सगळा मराठीचा मुद्दा हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हायजॅक करणार आहेत.
म्हणजे आता एकनाथ शिंदेंना कुठल्या मुद्द्यावर लढवायचं, तर हिंदुत्वाशिवाय दुसरा मुद्दा नाही. बरं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुळात भाजप आहे, त्यामुळे त्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे किती उड्या मारून मारून मारेल तर त्यालाही अर्थ नाही. तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची समजून घ्या की कसे फासे पडतायत. 16 जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये चिन्ह आणि नावाच्या बाबतीमध्ये सुनावणी सुरू होतीये. आता सुनावणी सुरू होतीये पण सुनावणीला सुरुवात झालीये, याचा अर्थ एक ना एक दिवस याचा निकाल समोर येणार आहे. अर्थात तो निकाल काय असेल हे आपल्या कोणालाच सांगताही येणार नाही, माहितीही नाही, पण सुरुवात झाली आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने सर्वात मोठी अडचण ही एकनाथ शिंदेंची झाली आहे. दुसरी अडचण, आता हे दोघे एकत्र येत आहेत म्हणल्यानंतर एकनाथ शिंदेकडे जे काही आमदार असतील त्यातले काही आमदार हे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाण्याचा विचार करू शकतात. बरं, ते का करू शकतात ते मी आणखीन विस्तृतपणाने पुढे सांगणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सध्या कितीही काही झालं तरी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं फारसं जमत नाही. या दोघांमध्ये एक स्पर्धा आहे हेही आपण बघतो. आणि त्यातून आता देवेंद्र फडणवीसांसाठी किंवा भाजपसाठी एकनाथ शिंदेंचा जो काही उपयोग होता तो संपलेला आहे. आता भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना जवळचं कोण आहे तर ते एकनाथ शिंदे नाहीत, जवळचे आहेत अजित पवार. बरं, अजित पवार जे आहेत ते यांच्या महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये सर्वाधिक फंड जे काही खात्याला जो निधी मिळतो आमदारांना, तो आमदारांचा निधी कमी पडतोय अशी ओरड कोण करतं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री करतात. का करतात? हे बघा, आता जिथे अर्थमंत्रीच जर का अजित पवार आहेत तर त्यांच्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना निधी पुरेसा मिळणार आहे, आमदारांना मिळणार आहे, हे अगदी उघड आहे. बरं, ज्यांनी अजित पवारांना हे खातं दिलंय अर्थ मंत्रालय, ते भाजप. मग भाजपच्या मंत्र्यांना आणि आमदारांना अजित पवार निश्चित निधी देणार. मग राहता राहिलं कोण? एकनाथ शिंदेंचे शिवसेना, त्यांचे मंत्री, त्यांचे आमदार. म्हणजे अर्थ खात्याकडून सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची कोंडी होतीये. मराठीच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदेंची कोंडी होतीये.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत म्हणूनही एकनाथ शिंदेंची फार मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी केली जाते आहे. बघा, म्हणजे आता या मार्गातनं कुठनंही एकनाथ शिंदेंना बाहेर पडायला जागा नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जी तुमच्या लक्षात आणून देणार आहे ती म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जे मंत्री या ना त्या घोटाळ्यामुळे जे चर्चेत आलेले आहेत ते सगळे मंत्री जर तुम्ही लाईनीत बघितलेत, मी नावच घेतो, संदीपान भुमरे आहेत, संजय शिरसाट आहेत, भरत गोगावले आहेत, प्रताप सरनाईक आहेत, संजय गायकवाड आहेत. हे सगळे मंत्री कुणाचे आहेत? तर हे सगळे मंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. आज या प्रत्येकावर काही ना काहीतरी आरोप आहे आणि हे मंत्री चर्चेमध्ये आहेत आणि ह्याच मंत्र्यांमुळे आता एकनाथ शिंदेंची प्रचंड मोठी अडचण झालेली आहे. आता त्यातलं संदीपान भुमरेंचं जर प्रकरण आपण बघितलं तर संदीपान भुमरे त्यांचा ड्रायव्हर आठवला, 150 कोटी, ड्रायव्हरकडे 150 कोटी रुपये आले, ड्रायव्हरनी जमीन खरेदी केली, या सगळ्या आरोप हा संदीपान भुमरेंवर आहे. त्यानंतर संदीपान भुमरेंवर दुसरा आरोप जो आहे, जी त्यांची भावजाई आहे नातलग, त्या भावजाईला दारूचा परवाना पाहिजे आणि याच्यासाठी एवढ्या वेगाने चक्र फिरली की त्यांच्या भावजाईनी समजा आज दारू परवानासाठी अर्ज केला आणि 9व्या दिवशी परवाना हातात. म्हणजे आज गोरगरिबांची कामं, सामान्य माणसांची कामं इतक्या वेगाने कधी झालेली आपण बघितली आहेत का? अहो वेगाने जाऊ देत, 6-6 महिने, वर्ष वर्ष, काही वर्ष अडचणींकडे बघितलं जात नाही, पण दारूचा परवाना मात्र 9व्या दिवशी हातात पडतो. अशा पद्धतीचा आरोप संदीपान भुमरेंवर होतोय. संजय शिरसाट, संजय शिरसाटांचं प्रकरण, छत्रपती संभाजीनगरमधलं विट्स हॉटेल त्यांच्या मुलांनी खरेदी केलं, त्याच्यामधला घोटाळा हा सध्या चर्चेत आहे. अधिकाधिक अडचणी त्यांच्या बाबतीमध्ये तयार होत आहेत, त्यामुळे संजय शिरसाट अडचणीत आलेले आहेत. आणि संजय शिरसाटांच्या बाबतीमध्ये आत्ताच सभागृहामध्ये याच पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलं आणि मुख्यमंत्री काय बोललेत? मुख्यमंत्री म्हणलेत की या सगळ्यांचा आम्ही निश्चित तपास करू. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पाठीशी घातलेलं नाही. झालं. भरत गोगावले, भरत गोगावले जेव्हा परिवहन विभागाचे ते जेव्हा मंत्री होते किंवा त्यांच्याकडे तो विभाग जेव्हा होता तेव्हा त्या विभागावरनं त्यांना हटवण्यात आलं. याचं कारण असं सांगितलं जातं की 2000 बसेसची भाडेतत्वावरची जी काही जो करार होता 2000 कोटीचा, सॉरी 2000 कोटीचा भाडेतत्वावरच्या बसेसचा जो करार होता तो देवेंद्र फडणवीसांनी रद्द केलेला आहे, कारण त्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे, पण तो पुढे आणू दिला नाही आतापर्यंत, पण तो करार रद्द केलेला आहे. म्हणजे इथंही संशयास्पद सगळा घोटाळ्याचं काहीतरी काम आहे. दुसरं, प्रताप सरनाईकांच्या बद्दलही मधल्या काळामध्ये ST परिवहन मंडळाबद्दलच घेऊन चर्चा सुरू झाली होती, पण ती आत्ता थांबलेली आहे. पण प्रताप सरनाईकसुद्धा यांचंही नाव चर्चेमध्ये आलेलं आहे. आता सध्या ताजी चर्चा सुरू कोणाची आहे तर ती म्हणजे आपले संजय गायकवाडांची. एक तर संजय गायकवाड सातत्याने काही ना काहीतरी विधानं करतात, त्यामुळे चर्चेत येत आहेत. आणि आता तर संजय गायकवाड चर्चेत आले ते म्हणजे त्यांनी आमदार निवासाचं जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनच्या व्यवस्थापकाला मारहाण केली आहे. या मारहाणीच्या म्हणजे त्या कॅन्टीनवाल्याचा परवाना रद्द झालेला आहे, कारण निकृष्ट दर्जाचं तिथं पदार्थ त्यांनी दिलेले आहेत, त्यांचा परवाना रद्द झाला आहे. पण मारहाण का केली? जर पदार्थ वाईट आहेत तर तुम्ही याची रितसर तक्रार करा, मारहाण करण्याचं कारण नव्हतं. आणि आता संजय गायकवाडांच्या विरोधामध्ये सुप्रिया सुळेंनी तक्रार दाखल केली आहे आणि आता सगळे विरोधक मागणी करतायत संजय गायकवाडांना अटक कधी करणार, चौकशी कधी होणार. आता काही माध्यमं तर इतके तास उलटून गेले तरी अजून त्यांच्यावर कारवाई झालेली नाही, अशा पद्धतीच्या बातम्या चालवत आहेत. त्यामुळे आता संजय गायकवाडांच्या बाबतीतला जो फास आहे तो आवळत चाललेला आहे. या सगळ्या प्रकरणावरनं, आपल्याच मंत्र्यांवर होणाऱ्या आरोपांवरनं eknath shinde अत्यंत अस्वस्थ झाले आहेत, बेचैन झालेले आहेत. काय करावं त्यांना हे कळत नाहीये. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की माझं मंत्रिमंडळ जे आहे हे मला स्वच्छ कारभाराचंच पाहिजे, अशा पद्धतींचा त्यांचा जो आहे तो सगळा होल्ड आपल्याला बघायला मिळतोय. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतःचे भाजपाचे जे सगळे मंत्री आहेत त्यांना स्वच्छ कारभार करण्याचे निर्देशही दिलेले आहेत, अगदी पहिल्या दिवसापासून दिलेले आहेत की मला कोणताही याच्यामध्ये छोटासा देखील गैरव्यवहार मी खपवून घेणार नाही, अशा पद्धतीचे सगळे निर्देश हे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाजपच्या मंत्र्यांना दिलेले आहेत. अशा सगळ्या स्थितीमध्ये हे सगळे मंत्री जे 5-6 मंत्री जे सापडतायत हे सगळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेना गटातले आहेत.
ह्या सगळ्यामुळे तुम्ही बघा, म्हणजे एकीकडनं अजित पवार, eknath shinde, एकीकडनं मंत्र्यांना निधी कमी मिळणं, दुसरीकडनं राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत आणि त्याचा जबरदस्त फटका, जबरदस्त किंमत ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोजावी लागणार आहे असं आज भले भले तज्ज्ञ म्हणतायत. बरं, ही पुन्हा अशी आता एक चर्चा आहे की ही चाल जी आहे म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याची जी चाल खेळली गेली आहे ती सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी खेळलेली आहे असं काहीतरी बोललं जात आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे आता एकनाथ शिंदेची इतकी कोंडी करत चाललेले आहेत की eknath shinde आता त्यांना तिथनं बाहेर येण्याचा रस्ता सापडू नये अशा पद्धतीच्या जाळ्यात eknath shinde अडकत चाललेले आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरनं सुद्धा तुम्ही बघा, हिंदीवरनं आज महाराष्ट्रामध्ये रान पेटलं, मराठीवर अन्याय होतोय अशा पद्धतीचा विरोधकांनी सगळा सूर उमटवला. या हिंदी सक्तीमुळेच राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आले. या हिंदीच्या मुद्द्यावरनं, हिंदी सक्तीवरनं एकनाथ शिंदेंना काहीही बोलता आलं नाही, कारण तो GR हा त्यांच्याच शिक्षण मंत्र्यांनी दादा भुसेंनी काढलेला होता. म्हणजे धड ना त्यांना मराठीची बाजू घेता येत होती, धड ना त्यांना GRची बाजू मांडता येत होती. अशी एक कोंडी एकनाथ शिंदेंची झाली. आज त्यामुळे जसजसं आता महापालिकेच्या निवडणुका, मी कालच एक व्हिडिओ केलेला आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगून टाकलेलं आहे की महापालिका निवडणुका या कोणत्या महिन्यात येत आहेत, तर त्या नोव्हेंबर महिन्यात येत आहेत. साधारणतः 17 ते 22 या तारखेच्या दरम्यान महापालिका निवडणुका होतील. आणि आता जसजशा महापालिका निवडणुका जवळ येत आहेत तसं तसं एकनाथ शिंदेची कोंडी ही मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेली आहे. पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदेच्या पेक्षा अजितदादा हे महायुतीमध्ये सगळ्यात जास्त सक्रिय बघायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. आणि आता त्यामुळेच या सगळ्याचा परिणाम म्हणून एकनाथ शिंदेमधले काही मंत्री, काही आमदार हे आता अस्वस्थ झालेत. हे चलबिचल त्यांची सुरू झाली आहे की आता एकनाथ शिंदेचं काही खरं नाहीये, या टाकलेल्या जाळ्यातनं आता eknath shinde बाहेर येऊ शकतील का याची खात्री आता त्यांना वाटत नाहीये. त्यामुळे यातले 5 ते 7 आमदार हे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेबरोबर संपर्क साधतायत. परवा संजय राऊत सुद्धा म्हणाले की आम्हाला काही लोक संपर्क करतायत. आदित्य ठाकरे म्हणालेत की काही लोकांचे फोन येत आहेत. आणि आता ही वस्तुस्थिती समोर येतीये. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये नेमक्या किती वेगाने आणि काय घडामोडी घडतायत हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण जर एकनाथ शिंदेंची याच्यामधनं कोंडी झाली तर इथले निश्चित काही आमदार, अगदी काही मंत्रीसुद्धा सोडून हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाऊ शकतात, अगदी काही जण भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकतात. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज एकनाथ शिंदेंची कोंडी एवढी झाली आहे तरी eknath shinde काहीही करू शकत नाहीत. याचं कारण असं आहे, आज एकनाथ शिंदेंनी जरी असं जाहीर केलं की मी सरकारमधनं बाहेर पडतोय तरीही भाजपच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला तसूभरही धोका नाही. एक तर त्यांच्याबरोबर अजित पवार आहेत, अजित पवारांचा संख्याबळ आहे आणि दुसरीकडे स्वतः भाजपा आज 134 जागांवर, 34 जागा या त्यांच्या आहेत. त्यामुळे अगदी उद्या अजित पवार जरी नाराज झाले तरी भाजपाला धोका नाही आहे. काय ज्या पुढचे 6-7 आमदार लागतील तर ते कुठूनही मिळवतील. पण आज अजित पवार हे अधिक देवेंद्र फडणवीसांच्या जवळ आलेत आणि eknath shinde आता दूर दूर होत चाललेले आहेत. त्यामुळे येणारा काळ नेमकं काय दाखवणार आहे, राजकारणामध्ये काय घडणार आहे, अनेक इंटरेस्टिंग गोष्टी घडणार आहेत, या फक्त आत्ता आपण बघण्याशिवाय आपल्या हातामध्ये काही नाही आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.